जामनेर पेटलं, तीनशे जणांवर गुन्हे दाखल, पंधरा जणांना अटक, पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात एका गावात सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला जनतेने आमच्या स्वाधीन करा ही मागणी केली होती. मागणी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्याने त्याचे रूपांतर दगडफेकमध्ये झाले. त्यामध्ये सात ते आठ पोलीस जखमी झाले. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा घटनास्थळी धाव घेऊन जामनेर शहराला छावणीचे स्वरूप देण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दत्तात्रय कराडे यांनी जामनेर पोलीस ठाण्याची भेट देऊन घटनेची माहिती जाणून घेतली. तसेच केकती निंभोरा येथील आरोपी सुभाष उमाजी भिल वय पस्तीस वर्ष या नराधमाला अकरा जूनला सहा वर्षाच्या चिमुकलीच्या चॉकलेटचं आमिष दाखवून अत्याचार केला होता व त्या दिवसापासून तो फरार होता. घटनेला दहा दिवस उलटून पोलिसांना तो सापडला नाही, त्यामुळे नाराजगी व्यक्त होत होती. तसेच आरोपीचे छायाचित्र सोशल मीडियावर दाखविले होते. तसेच संशयित आरोपी एकवीस जून रोजी दुपारी तीन वाजता जळगाव न्यायालयात हजर केले असता न्यायमूर्ती शरद पवार यांनी त्याला पंचवीस जूनपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याचाच जामनेर येथे दगडफेकीचे रूपांतर यामुळे झाले आणि अनेक पोलीस यामध्ये जखमी देखील झाले. एस आर पीच्या सहा तुकड्या तैनात करण्यात आल्या म्हणून जामनेर शहराला इतिहासातला पोलीस ठाण्यावर हा पहिला हमला झाल्याचं बोलले जात आहे. तसेच राज्य राखीव पोलीस देखील तैनात करण्यात आले आहेत. राज्य राखीव पोलिसांच्या तीन तुकड्या तसेच जवळपास येथील पोलीस ठाण्याचे पोलीस देखील मागवण्यात आले होते. चाळीसगाव तालुक्यातील आपण पोलीस अधीक्षक कविता नेरकर, गुन्हा अन्वेषण विभागाचे बबन आव्हाड, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय रोडे आदी अधिकारी परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले आहेत. तसेच कविता नेरकर यांनी जामनेर जामनेरवासियांना जाहीर आवाहन देखील या निमित्ताने केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.